चित्र या ठिकाणी आज आमदारच होईल अशा कामामध्ये वेगळ्या पद्धती लोकांना मदत करतात आता मी याचा बघितलं वर्षे वर्षे वळत होते आमचा आमदार दमदार आमदार वा काय दमदार आहे चौकशी की म्हणजे हा आमदार दमदार का का? आहे काय भांडिय काय नाव काय त्याचं ते रे अरे बाबा तू सांगतो तू कुणाच्या तिकीटावर निवडून आला त्यावेळेला तुझ्या पक्षाचा नेता कोण होता त्यावेळेला हा पक्ष कुणी काढला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना ही कुणी केली समज हिंदुस्तानला माहिती त्या पक्षाच्या वतीनं तुला संधी दिली काम करावशी अपेक्षा केली तू शोधून गेला ठीक आहे तुला काय बंदोबस्त करायचा हे लोक करतील त्याची चिंता त्या ठिकाणी नाही पण निदान चुकीच्या गोष्टीला फाशी वाजवू नको प्रचंड मोठा अपघात झाला कोण काही तरुण एका इन्फोटर गाडीचं चालू काय आणि समोरून स्कूटरवर दोन तरुण वलगा निवडली जात असताना त्यांना काय जागच्या जागेवर त्यांची हत्या काय होते उद्वस्त होता आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा देवटा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि संपर्ष याच्यासाठी <laughs> मसा मागितली होती मसा मागितली ते राष्ट्रवादीच्या नावाने मागितली मसा मागितली शरद पवारच्या नावाने या ठिकाणी मतं वाढीची <laughs> आणि लोकांनी श्रद्धेने मतदान केलं त्या श्रद्धेसाठी उत्तर उत्त द्यायचं तुम्ही या पद्धतीने ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना श्रद्धेचा मार चालला चुकीच्या गोष्टी चढून फिरी करते जगच्या आहारी जात समजा दोनशे रोगाने गाड्या चालवतात तरुणांना उज्वस्त करता अशा लोकांच्या भातीची तुम्ही भाव वेळ जाता हा रामदार दमदार रामदार म्हणायचा सर्व पाहिजे लोकांच्या भरती सामान्य माणसाचं जीवन उज्वस्त करणारे जे कुणी असतील त्यांच्या मदशी जातो असता